भारतीय वीर संघटनेच्या वतीने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या नेतृत्वाखाली युवा संघटनेचे पक्षी अध्यक्ष मी अरविंद बुडोळे पाटील शिवा संघटनेचे अध्यक्ष संतोष केगावकर शुवा संघटनेचे अध्यक्ष राजकुमार सारणेजी युवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष मय झिचकेजी शुवा संघटनेचे तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळेजी शिवा संघटनेचे मानदेश पाटील सोलापूर जिल्ह्याचे सरचिटणीस व शिवा संघटने सर्व मावळे व पदाधिकारी जे संजय शिरसाट जे महात्मा बसवेश्वरांचा एकेरी भाषा मुल्यांकन करून जे वीर शिवलिंगाय समाजाना धर्माला त्यांनी दुपारीचं काम केलंय त्यांच्या त्यांना माजर हे अधिकार नाही आहे त्याला काय अधिकार आहे का, का कुणाच्या भावनेला बोलाय केलं तर बोलू नको परंतु दुसऱ्यांना दुखवायचं काम, काम करू नये कुठल्याही महापुरुषांचं असू दे माझ्या महात्मा असू द्या कुठल्याही महापुर असू द्या त्यांना जर ते भावनिक दुखवायचे काम करत असेल त्यांच्या घरी घुसून मारू आंदोलन करू आणि संपूर्ण महाराष्ट्रभर रोड बं, बं, बंद करू आपण रस्ता रोखू आंदोलन करायचे आमच्या तेवढंच तयार आहे त्यासाठी तेवढंच बोलतो आणि माझ्या वीर शलिंगाचा समावेश कुठल्याही धर्माचा महापुरुषांचा हे असे जर म्हणून करत असेल त्याला ते अधिकार नाही आणि त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे एकनाथ शिंदे साहेबांनी चांगलं माणूस आहे मुख्यमंत्री हे असे कार्यकर्त्यांना त्यांनी समजून टाकायला पाहिजे हे अशा कुठल्याही मना धर्माच्या लोकांना मन दुखू नये या, या लोकांना अति तातडी त्यांना घरी पाठवायला पाहिजे आणि त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे जोपर्यंत राजीनामा घेत नाही तोपर्यंत शिवाज संघटना जपासणार नाही याच्या दखील दखल शासनाने घ्यायला पाहिजे एवढंच बोलू म्हणजे दोन शब्द संबोधतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवा